काय करावं आता, मोठी नुकसानी झाली.
हा. इथं हे टाकले तर हे झालं बघा. पलीकडे घ्या शेतातलं पाणी.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार जी.
मुखेड तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली.
हो.
काय शेतकऱ्याचे काय परिणाम दिसून येतात?
काय शेतीनं पूर्ण अख्ख्या शेतीनं पाणी वाहू लागलंय. गुडघ्यात पाणी शेतीमध्ये आहे. शेतीमध्ये ते या पाण्यामुळं खरसडून गेली शेती, भगदाडाचे भगदाड पडलेत, वाहून गेलेत. आणि आजची परिस्थिती जगण्याची शेतकऱ्याची बिकट झालेली आहे आणि शेतकऱ्यानं हवालदिल झाला आहे. जगण्याचा प्रश्न त्याला गंभीर वाटत आहे. तरी अख्ख्या मुखेड तालुक्याचीच परिस्थिती आहे. ढगफुटी सारखा प्रकार झाला आहे, अतिवृष्टी झाली तर शेतकऱ्याला शासनाने त्वरित कुठले पंचनामे न करता मदत करावी.
धन्यवाद.